मी सर्व लातूरवासियांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. 1 मे 1960 आपल्या अस्मितेचा, स्वाभिमानाचा आणि संघर्षाचा तेजस्वी दिवस. महाराष्ट्राची निर्मितीचा इतिहास केवळ राज्यनिर्मितीचा नव्हे, तर संस्कृती, भाषिक एकात्मता आणि लोकशाही मूल्यांची जपणूक करणाऱ्या असंख्य हातांचा, श्रद्धेचा आणि स्वप्नांचा प्रवास आहे. आज या पवित्र दिवशी आपण आपल्या जिद्दीचा गौरव करतो आणि नव्या संकल्पनाने पुढे जाण्याची शपथ घेतो. मात्र या आनंदाच्या दिवशी जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे घडलेला भ्याड दहशतवादी हल्ल्यात आपले काही निष्पाप देशबांधव बळी गेले याचं मनस्वी दुःख आहे. या हल्ल्यात बळी पडलेल्या देशबांधवांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि शोकसंतप्त कुटुंबियांना दुःखात आपण सर्वजण सहभागी आहोत हे नम्रपणे नमूद करतो. दहशतवाद्याचं समूळ नायनाट करण्याचा आणि देशवासियांना सुरक्षिततेसाठी कठोर पावले उचलण्याचा केंद्र शासनाचा निर्धारास आज आपण सर्वांनी सक्रिय पाठिंबा दर्शवूया. लातूर जिल्ह्याने महाराष्ट्राच्या घडणीत मोलाचा वाटा उचलला आहे. प्राचीन राष्ट्रकूट काळापासून लातूर हे संस्कृतीचं आणि वाणिज्य याचं महत्त्वपूर्ण केंद्र राहिलं आहे. लातूर पॅटर्न हे शिक्षण क्षेत्रात आजही दीपस्तंभासारखं मार्गदर्शक आहे. या भूमीने शिक्षणाच्या क्षेत्रात नवे आदर्श घडवले, तसेच शेतीतही नवचैतन्य निर्माण केले. आज आपण अभिमानाने सांगू शकतो की लातूर जिल्हा शेती, सहकार आणि शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात नवनवीन उंची गाठत आहे. लातूर जिल्ह्याचा विकासासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे. मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात अनेक महत्त्वाकांक्षी योजना राबविल्या जात आहेत. आरोग्य क्षेत्रात लातूरचं लवकरच अद्ययावत जिल्हा रुग्णालय मिळणार आहे. गेल्या अनेक वर्षापासूनचा प्रलंबित विषय मार्गी लागणार आहे. विलासराव देशमुख शासकीय रुग्णालयात हृदयरोग, मेंदू विकार उपचार यांच्यासारखे उच्च दर्जाचे आरोग्य सुविधा सुरू झाल्या आहेत. ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्र अधिक सक्षम केली जात आहेत.
सर्वसामान्य गरजूंना तातडीने मदत मिळावी यासाठी आता मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष प्रत्येक जिल्ह्यात सुरू करण्यात येत आहे. या कक्षाच्या स्थापनेमुळं गरजू आणि गरीब रुग्णांना शासनाची वैद्यकीय व इतर मदतीसाठी अर्ज इथेच सादर करणे, आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करणे आणि मदतीसाठी पाठपुरावा करणे अधिक सुलभ होणार आहे. विशेषतः गरीब, दिव्यांग, गंभीर आजारांनी त्रस्त रुग्ण तसेच आपत्तीग्रस्त कुटुंबांना याचा थेट लाभ मिळणार आहे. जिल्ह्यातूनच ही सेवा मिळाल्याने प्रक्रिया जलद व पारदर्शक होणार असून ही योजना म्हणजे शासनाच्या संवेदनशीलतेचं जिवंत उदाहरण आहे. शिक्षण क्षेत्रात पुरणमल लाहोटी शासकीय तंत्रनिकेतन अभियांत्रिकी अभ्यासक्रम सुरू करण्यास मंजुरी मिळाली आहे, ज्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनाही गुणवत्तापूर्ण शिक्षणाची सुवर्ण संधी मिळणार आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेअंतर्गत अनुसूचित जातीमधील विद्यार्थ्यांनाही मोठ्या प्रमाणात आर्थिक सहाय्य उपलब्ध झाले आहे. त्यामुळे त्यांना उच्च शिक्षण घेण्यास मदत होत आहे. मनरेगा अंतर्गत फलोत्पादनासाठी फळबाग लागवड, त्याचबरोबर फळबाग लागवड योजना राबविली जात आहे. जलयुक्त शिवार अभियान, नवीन सिंचन प्रकल्प आणि जलसंधारणासाठी प्रगत उपाययोजना हाती घेण्यात आल्या आहेत. सोबतच गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार अभियान, अमृतधारा अभियान सुरू करण्यात आले आहे. संभाव्य पाणी टंचाईवर मात करण्यासाठी कृती आराखडा तयार करण्यात आला आहे. ग्रामीण भागासाठी 17 कोटी 70 लाख आणि नागरी भागासाठी 3 कोटी 16 लाख रुपयांचा कृती आराखड्यास मंजुरी देण्यात आली आहे. लातूर शहरासाठी नवीन पाणी पुरवठा योजना आणि अत्याधुनिक भूमिगत गटार योजना राबवली जात आहे, जी लातूरच्या शाश्वत भविष्याचा पाया ठरेल. उद्योग आणि गुंतवणूक क्षेत्रातही लातूरने नवे पर्व सुरू केले आहे. जिल्हा गुंतवणूक परिषदेत अनेक उद्योग समूहांशी करार झाले आहेत. यामुळे तरुणांना स्थानिक स्तरावर रोजगार उपलब्ध होणार आहे. दळणवळण सुविधा वाढवण्यासाठी लातूर विमानतळाच्या विकास कामांना गती दिली जात आहे. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून रस्ते, वीज, जलसंपत्ती आणि पायाभूत सुविधा यांचा विकास साधला जात आहे.
मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या 100 दिवसाच्या कृती कार्यक्रमात लातूर जिल्ह्यातील सर्व शासकीय विभागांचा सहभाग हा उत्साहवर्धक राहिला आहे. यामुळे विकास कामे अधिक गतिमान झाली आहेत. जनतेच्या तक्रारींचे निराकरण करण्यास प्राधान्य दिले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने अनेक नव्या रस्त्यांचे, पुलांचे आणि शासकीय इमारतींचे काम यशस्वीरित्या पूर्णत्वास नेले. महाराष्ट्र दिनी आपण लातूरचा समृद्ध वारसाचा गौरव करत नवे स्वप्न पाहण्याचं आणि नवी संकल्पना पूर्णत्वास नेण्याचा निर्धार करूया. आपल्या परिश्रमाने, आपल्या एकतेने आणि विकसित लातूर, विकसित महाराष्ट्र आणि विकसित भारताच्या दिशेने आत्मविश्वासाने वाटचाल करूया. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
यांच्या हस्ते सन्मान करण्यात येतोय. शेख युसुफ इब्राहिम यांचा देखील या ठिकाणी सेवेत सातत्याने उत्कृष्ट अभिलेखे राखल्यामुळे त्यांचाही सन्मान या ठिकाणी करण्यात येतोय. त्यांचाही सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी गौरव करावा. कीर्ती मधुकर दोरवे, पोलीस मोटार परिवहन विभाग, लातूर. सचिन शेषराव मुंडे, पोलीस हेडे, पोलीस हवालदार, पोलीस प्रशिक्षण केंद्र, लातूर. सेवेत सातत्य दाखवून नंतर ग्राम विकास विभाग, जिल्हा परिषद, लातूर. खर तर गावं आदर्श राखण्यामध्ये ज्या गावा येईल माझ्या देशा. मला वाटतं गांधीजींच्या स्वप्नातला भारत उभा करायचा असेल तर गावं आदर्श होणं काळाची गरज आहे आणि ते काम जिल्हा परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी लातूरच्या नकाशावर मला वाटतंय तालुका लातूर या गावानं एक आदर्श स्मशानभूमी. खर तर गाव तुझं गावच नाही का तीर्थ हा विचार डोळ्यासमोर ठेवून त्यांनी गावं आदर्श करण्याचं काम केलेलं आहे. यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात येतोय. High range book of world रेकॉर्डमध्ये नोंद असा हा प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतोय. आरोग्य विभाग, श्रीमती लता सुनील लोभे, त्यांची आई आणि विकास सुनील लोभे भाऊ, स्वर्गीय किरण सुनील लोभे यांचे मृत्यूनंतर अवयवदान केल्यामुळं अवयवदानांचा त्यांचाही सन्मान या ठिकाणी माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते करण्यात येतोय. म्हणून त्यांचाही सत्कार प्रशस्तीपत्र देऊन श्रीमती मंजुषा भगत, श्रीमती मंजुषा भगत मॅडम, तहसीलदार रेणापूर यांनी सदैव या ठिकाणी सांभाळण्याचं काम केलेलं आहे. एक समाजामध्ये एक नाविन्य आणि जाणीव जागृती व्हावी.